आचार्य अत्रे यांचे दोन किस्से आपल्यासाठी मी घेऊन आले आहे. पहिला किस्सा त्यांच्या शालेय वयामधला आहे. भावे स्कूलमध्ये विद्यार्थी असणारे आचार्य अत्रे ऑथेल्लो नाटकामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळाली होती आणि याच नाटकामध्ये एका वर्षी स्वतः आचार्य अत्रे यांनी सारजा नावाच्या एका स्त्रीची भूमिका केली होती. स्त्री भूमिका करणार असल्यामुळे घरात कुणालाही त्यांनी सांगितलेलं नव्हतं. अर्थात त्या काळामध्ये स्त्री भूमिका करणं हे घरात कळल्यानंतर, म्हणजे नाटकात काम करणं एकतर आधीच दिव्य आणि त्यात स्त्री भूमिका करणार म्हटल्यानंतर वडील चिडतील म्हणून त्यांनी सांगितलं नव्हतं. पण वडील नाटक पाहायला आले आणि इतर वेळेला ते कधी असे नाटकाला वगैरे यायचे नाहीत, पण नेमके त्या नाटकाला ते आले आणि त्यांना आचार्य अत्रे यांची भूमिका अतिशय आवडली. 4-2 दिवस झाले नाटक होऊन आणि त्याच्यानंतर ते एके दिवशी म्हणालेत, तुमच्या नाटकात त्या पोरीने काम फक्कड केलं, सर्वात तिचंच काम मला ना सगळ्यात जास्त आवडलं. आचार्य अत्रेंनी विचारलं की आमच्या नाटकात पोरगी कोणीच नव्हती. तेव्हा ते म्हणाले, अरे ती नाही का त्या जाधवराव का कोण त्याची बायको, तिचं काम ते कोणी केलं होतं? आता इतकं कौतुक झाल्यानंतर आचार्य अत्रे यांना वाटलं की अरे वाह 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 वाह, आता वडील आपलं कौतुक करणार. आणि त्यामुळे ते म्हणाले की अहो मीच होते ती मीच तो त्या सारजेची भूमिका केली होती. त्याबरोबर वडील जे काही अंगावर धावून आलेत आणि ओरडलेत, गाढवा शाळेत जाऊन हे धंदे करतोस होय. आणि त्याच्यानंतर त्यांना मजबूत मार मिळाला होता. करेचं पाणी या त्यांच्या आत्मचरित्रपर खंडांमध्ये त्यांनी हा किस्सा लिहून ठेवलेला आहे. आणि हेच आचार्य अत्रे पुढे मग भविष्यामध्ये वक्ता म्हणून, एक उत्तम शिक्षक म्हणून, गीतकार म्हणून, नाटककार म्हणून, कवी म्हणून किती वेगवेगळ्या पद्धतीने अष्टपैलू हे व्यक्तिमत्व बहरलं. पण सुरुवातीच्या काळात घरातनं मात्र ह्या सगळ्या गोष्टींना फारसा काही त्याच्यामध्ये प्रोत्साहन वगैरे नसण्याचा तो काळ, त्यातनं पुढे जाणं हे कौशल्य होतं. अजून एक शिक्षक म्हणून काम करत असताना त्यांचा जो अनुभव होता, कॅम्प एज्युकेशन सोसायटी ह्या शाळेमध्ये त्यांच्यावर हेडमास्तर पदाची जबाबदारी देण्यात आली होती. आणि ही शाळा इंग्रजी 5वीपर्यंतच असली तरीसुद्धा विद्यार्थी वयाने आणि शरीराने उंचे पुरे आणि मजबूत असायचेत आणि शिक्षकांना ते बिलकुलच जुमानायचे नाहीत. त्यामुळे वरांड्यात वाटेल तशा फेऱ्या घालणं, मस्करी करणं, वाटेल तेव्हा वर्गातनं बाहेर यायचं, बाहेर जायचं किंवा बाहेर समजा जर का गारुड्याचा किंवा डोंबाऱ्याचा खेळ सुरू झाला की अर्धी शाळा ते बघायला खाली. आणि ही मुलं इतकी दणकट होती की शिक्षकांना त्यांना काही बोलायची पण भीती वाटायची. आणि कित्येकदा काही चुकीच्या सवयी सुद्धा या विद्यार्थ्यांमध्ये आढळलेल्या होत्या.
तर साधारणपणे नवीन हेडमास्तर म्हणून ज्या वेळेला त्यांनी पदभार स्वीकारला, त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की काही मुलं, बरीचशी मुलं ही शाळेत येतच नाही आहेत किंवा काही एकूण सगळा शिस्तीचा भाग दिसत नाहीये. तर त्याच्यामुळे त्याच्यात असं म्हटलेलं आहे अत्रेंनी की आफ्रिकेच्या जंगलात जाऊन तिथल्या रानटी टोळ्यांना सुधारणाऱ्या मिशनऱ्यांपेक्षा सुद्धा माझं काम कठीण होतं, अवघड होतं असं मला वाटलं. तर त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीचं ट्रेनिंग घेतलं होतं, तर तेव्हा सुद्धा ते आलं होतं की मुलांशी तुम्ही ममत्वाने वागा, त्यांना ओरडू नका, मारायचं नाही वगैरे. पण जेव्हा त्यांनी मुलांचे हे सगळे प्रकार बघितले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथं काही मऊपणाने वागून चालणार नाही. आणि मग हेडमास्तर म्हणून अक्षरशः त्या काळाला साजेसं अशा पद्धतीचं वर्तन त्यांनी केलं. एक दिवशी सकाळी 11 वाजता पहिली घंटा व्हायच्या सुमाराला वेताची छडी घेऊन ते वरांड्यात फिरू लागले आणि त्यांच्या हातातलं जे काही तेजस्वी ते आयुध होतं ते बघून अर्धी अधिक मुलं त्यांची गाळण उडाली, कारण मुलांना मारकुटे वगैरे शिक्षक नव्हतेच. आणि छडी घेऊन शाळेतनं हिंडणारे हे जे शिक्षक आहेत, तर त्यांनी सुरुवातीला मोठी जी मुलं होती त्यांनी छडीची दखल घेतली नाही, त्यांचे नेहमीचे उद्योग सुरू झालेले होते. ते बघून मग मात्र त्यांनी अजिबात दयामाया न दाखवता अत्रेंनी मुलांना सर्रास झोडपून काढलं. कुठल्याही बारीक सारीक गुन्ह्याला क्षमा म्हणून करायची नाही असं धोरण त्यांनी ठेवलं. आणि मग जी मोठी मुलं होती त्यांनी बघितलं की अशा पद्धतीने सटासट आपल्या पायावर छड्या लागतायत, तर त्याच्यानंतर ती सगळी बातमी शाळेत पसरत गेली. मोठी मुलं घाबरल्यानंतर लहान मुलं शिस्तीत येणं स्वाभाविकच होतं. तर त्याच्यामुळे पहिल्या 7च दिवसामध्ये कुणीतरी भयंकर हेडमास्तर आले आहेत ही बातमी वणव्यासारखी साऱ्या शाळेत पसरली. मुलं वठणीवर आली, पालकांनी अभिनंदन केलं, शिक्षकांनी कौतुक केलं, शाळा व्यवस्थित पूर्ववत शिस्तीने सगळी चालायला लागली. आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की मला हातात कधी छडी घ्यावीच लागली नाही, मी नुसता वरांड्यात जरी उभा असलो तरी सुद्धा मुलं दबकून अदबीने शिस्तीने वागायचीत. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा जो अत्रेंचा शिक्षक म्हणून अनुभव होता, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की प्रसंगी तुम्हाला म्हणजे ममत्वाने मुलांशी वागायलाच हवं, पण प्रसंगी हातात छडीसुद्धा घेता आली पाहिजे शिक्षकाला.